नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली दोन हजार पन्नास क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर बारा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली पंचवीस क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे. लोकल हळकुंड. सांगली आवकाली सातशे चौरे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार नऊ हजार आठशे रुपये, कमाल दर पंधरा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये जात आहे. राजापुरी हळद. नांदेड आवकाली आहे एक हजार आठशे तेवीस क्विंटल, किमान दर दहा हजार चारशे रुपये, कमाल दर तेरा हजार नव्वद रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती.